शेतकरी बंधूंनो नमस्कार. किसान फोर्स कोळपणी यंत्र सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी तसेच टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी उपयुक्त असलेले हे सिंगल व्हील इंजिन कोळपणी यंत्र किसान फोर्स ॲग्रो मॉल सोलापूर. तर अ, सोलापूर पुणे हायवेवर सावळेश्वर टोल नाक्याजवळ आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या कोळपणी यंत्राचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. अ, एक तासाला अर्धा लिटर पेट्रोल लागते. अ, तर शेतकरी बंधूंनो, याला आपण अ, एक रेझर दिलेला आहे, एक उजबाळ बांधणी यंत्र देखील आहे आणि पाठीमागे जे कोळपणी यंत्र जोडले त्याला तुम्ही लहान मोठ्या पासा लावू शकता. तुमची जी आपण साईजची पेरणी असेल, नऊ इंच असेल, बारा इंच, पंधरा इंच, अठरा इंच, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या पेरणीमध्ये तुम्ही ऍडजस्टमेंट करून त्याला चालवू शकता. रेस तुमच्या हातामध्येच दिलेली असल्यामुळं तुम्हाला पाहिजे त्या स्पीडनं ऑपरेट करता येते. अं, तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी किसान फोर्स ॲग्रोमॉल सोलापूरला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर शेतकरी बंधूंनो, सीझनची गर्दी टाळण्यासाठी आजच आपली ऑर्डर बुक करा आणि सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीचा प्रश्न तुम्ही याच्या माध्यमातून मिटवू शकता. तर अं, दोन ते अडीच तासात एक एकर रानाची कोळपणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकताय आणि दिवसभरात एक चार साडेचार एकरची कोळपणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज, सोपे, मजबूत, आधुनिक असे हे कोळपणी यंत्र किसान फोर्स ॲग्रोमॉल सोलापूर या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पहा आणि तुमच्या गरजेनुसार ऍडजस्टेबल कोळपणी यंत्र बनवून घ्या. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा किसान फोर्स ॲग्रोमॉल सोलापूर या ठिकाणी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.